Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांच्या खासदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. सुनील तटकरे यांनी शरद पवार यांच्या सात खासदारांना संपर्क केल्याची माहिती समोर आली आहे. या सात खासदारांची भेट घेत सोबत येण्याची ऑफर देखील सुनील तटकरे यांनी दिल्याची माहिती आहे. दरम्यान संपर्क झालेल्या सातही खासदारांनी सुनील तटकरे यांची ऑफर नाकारल्याची माहिती देखील आहे. दरम्यान सुप्रिया सुळे यांनी प्रफुल्ल पटेल यांना फोन करत तटकरे यांच्या बाबतची नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. नवी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वंजारा समाज आक्रमक झाला आहे. नेरूळ येथील पोलीस ठाण्यात पत्रव्यवहार करून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात पत्रव्यवहार करण्याची मागणी केली आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी, तसेच मनोज जरांगे पाटील हे या गोष्टीचं राजकारण करून बंजारा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील यावेळी बंजारा समाजातील कार्यकर्त्यांनी केला आहे. येवला शहरासह परिसरात नायलॉन मांजाचा पतंग उडवण्याकरता वापर होत असून याच नायलॉन मांजावर बंदी आणून कोणीही नायलॉन मांजा वापर करू नये याकरता येवला शहरातून महसूल, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासनासह शालेय विद्यार्थ्यांच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून नायलॉन मांजा वापरू नये याकरता जनजागृती रॅली काढत नायलॉन मांजा वापरणार नाही याबाबत विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. भंडारा वनविभाग अंतर्गत येणाऱ्या तुमसर वनक्षेत्रातील सहवनक्षेत्र तुमसर नियत क्षेत्र झंझेरिया कक्ष क्रमांक चौऱ्याहत्तर बी राखीव वनमध्ये सोमवारी दिनांक सहा जानेवारी रोजी वनरक्षक कु के ए मांढरे या सकाळी नियमित वनगस्तीवर असताना वनक्षेत्रात मृत वाघ असल्याबाबत पचारा गावातील स्थानिकांनी त्यांना माहिती दिली. सदर माहितीच्या अनुषंगाने त्यांनी तीन पुलिया तलावाच्या परिसराचा शोध घेतला असता तलावाच्या बांधास लागून सदर मृत वाघाच्या शरीराचे अवशेष चार भागात आढळून आल्याचे दिसून आल्याने सदरची माहिती त्यांनी वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर अलर्ट होत वन विभागाने आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस विभागाची मदत घेत पथकाने तपासाची चक्र गतीने फिरवली आणि तपास चौकीत तीन आरोपींना ताब्यात घेऊन आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याने वन विभाग व पोलीस विभागाच्या संयुक्त कारवाईत प्रकरणातील तीन आरोपींना चोवीस तासात अटक करण्यात आली.
राजू पीरतराम वरकडे राहणार पचारा, राजेंद्र महादेव कुंजाम व दुर्गेश रतिराम लसुंते दोघेही राहणार नवेगाव, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा अशी अटक करण्यात आलेल्या तीन आरोपींची नावे आहे. अटक करण्यात आल्यानंतर सदर आरोपींना न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी न्यायालय तुमसर येथे हजर केले असता न्यायालयाने आरोपींना अकरा जानेवारीपर्यंत वनकोठडी सुनावली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास राहुल गवई, उपवनसंरक्षक भंडारा यांचे मार्गदर्शनात रितेश भोंगाडे, प्रकाष्ठा निष्कासन अधिकारी गडेगाव आगर व छगनलाल राहांगडाले वनपरिक्षेत्र अधिकारी तुमसर हे करत आहे. सदर प्रकरणार्थ आमचे भंडाराचे प्रतिनिधी राजू आगलावे यांनी राहुल गवई, उपवनसंरक्षक भंडारा वनविभाग भंडारा यांची प्रतिक्रिया घेतली असता ते काय म्हणालेत पाहूया.
आमचं जंजिरिया बीट जे आहे तुमसर वनपरिक्षेत्रातलं, तिथले वनरक्षक जे आहे त्यांनी सकाळी माहिती दिली की वाघाचा एक शिकारीसारखा संदिग्ध घटना जी आहे ती घडलेली आहे. त्याच्यानुसार त्याची दखल घेत आम्ही घटनास्थळी हजर झालो आणि राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या प्रमाणभूत कार्यपद्धतीनुसार तेवढा एरिया आम्ही कॉर्डन ऑफ केला, केला. त्या ठिकाणी थोडं संदिग्ध वातावरण असल्यामुळे गावातली गोपनीय माहिती सुद्धा आम्ही घेतली आणि एक संशयित राजू वरकडे त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतला होता. त्याच्या शेताची सुद्धा आमच्या वन कर्मचाऱ्यांनी क्षेत्रीय कर्मचारी पथकं गठीत करून ते पाहणी केली होती. तिथे सुद्धा काही संदिग्ध पुरावे वन विभागाच्या हाती लागलेले होते आणि त्याचाच पुढील भाग म्हणून पेंच व्याघ्र प्रकल्पातील श्वान पथकाला त्या ठिकाणी आम्ही पाचारण केलं होतं. सोबतच गोंदियाचे देखील वन विभागाचा श्वान पथक आम्ही पाचारण केलं होतं. वाघाचे संपूर्ण अवयव शाबूत आहेत किंवा नाही याची खात्री करण्यात आली होती. चार पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी या वाघाचं जे आहे शवविच्छेदन केलेलं आहे. वाघाची बाहेरची स्किन जी आहे ती बऱ्याच ठिकाणी भाजलेली होती आणि त्याचे शरीराचे चार तुकडे जे आहेत तीन पुलिया तलाव तलावाच्या बांधाच्या दुसऱ्या बाजूस जिथे पाण्याचा निचरा होतो आणि गवत वाढलेलं आहे अशा क्षेत्रामध्ये फेकलेले होते. श्वान पथकाची आम्हाला अशी मदत झाली की आरोपीच्या शेतामध्ये श्वान जे आहेत ते बराच वेळ घुटमळत होते. तिथे आरोपीला आम्ही घेऊन गेलो. त्याच्यानंतर आरोपीच्या घराची झडती घेतली. आरोपीकडनं जे वाघाचं शरीर कापण्यासाठी त्यांनी वापरलेलं आहे ते साहित्यसुद्धा आम्ही जप्त केलं. या प्रकरणाच्या संबंधित सर्व कार्यवाही जी आहे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आणि यामध्ये विशेष बाब म्हणजे पोलीस विभागाची सुद्धा आम्हाला या ठिकाणी मदत झालेली आहे. मी पोलीस अधीक्षक यांच्यासोबत बोललो होतो, त्यांनी देखील एल सी बीचे अधिकारी त्या ठिकाणी पाठवले होते आणि आरोपीच्या घराची झडती घेऊन आरोपीने त्याच्यासोबत अजून दोन लोक जे आहेत आरोपी सह आरोपी त्याचे जे नवेगावला राहतात आणि हा मुख्य आरोपी जो आहे तो पचारायला राहतो, तर त्याला त्यांनासुद्धा आम्ही ताब्यात घेतलं, अटक केलेली आहे. आणि तपासामध्ये असं त्यांनी कबुली जबाब दिलेला आहे की त्यांनी डुकराच्या शिकारीसाठी गुरुवारी अकरा केवीच्या लाईनवर जे आहे त्यांनी अकोडा टाकून जे आहे खुंट्यांना तार बांधून हा करंट लावला होता. तर त्यामध्ये दुर्दैवाने साडे अकरा वाजता एक वाघीण जी आहे तीन वर्षाची तिचा मृत्यू झाला आणि या वाघिणीचं वजन त्यांना पेलवत नव्हतं.
उचलता येत नव्हतं, त्यामुळे यांनी शक्कल अडवली आणि जो राजू वरकडे आरोपी जो आहे त्याच्या घरातलं हे साहित्य वापरून त्याचे चार तुकडे करून आणि जवळच्याच वीट भट्टीमधून काही गोण्या घेऊन त्या गोण्यामध्ये बांधून राजू वरकडे याची जी सायकल होती त्याच्यावर दोन ट्रिप यांनी जंगलापर्यंत मारल्या आणि त्या घटनास्थळी जो आहे हे, हे तुकडे जे आहेत, भाग जे आहेत शरीराचे वाघाच्या, ते टाकलेले होते. तर या आरोपींना जे आहे आम्ही अटक केलेली आहे. आज त्यांना मान्य न्यायालयामध्ये, तुमसर न्यायालयामध्ये त्यांना प्रोड्यूस करण्यात आलं होतं आणि न्यायालयाने देखील अकरा तारखेपर्यंत त्यांना वनकोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. अघोरी प्रकार करणारे आरोपी प्रत्येक गावामध्ये असू शकतात. मी नागरिकांना आवाहन करतो की या संबंधीची माहिती त्यांनी वन विभागाचा टोल फ्री क्रमांक आहे एकोणीसशे सव्वीस त्यावर द्यावी, वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना द्यावी, विभागीय कार्यालयाला ते देऊ शकतात किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रामधले जे कोणी वनरक्षक आहेत, वनपाल आहेत त्यांना देखील ते माहिती देऊ शकतात आणि आपण वन्यजीवाचं आणि वन्य प्राण्यांचं जे आहे त्या या माध्यमातून संरक्षण करू शकतो. बऱ्याच ठिकाणी शेती पिकाचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा शेतीच्या कुंपणामध्ये अवैधरित्या विद्युत प्रवाह सोडला जातो आणि यामध्ये बऱ्याच वेळेस मनुष्यहानी सुद्धा झालेली, यापूर्वीच्या घटना सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य जे आहे ते करू नये असं मी सर्वांना आवाहन करतो.
जळगाव शहरातील एम I D C भागात असलेले मानराज मोटार मारुती सुझुकी शोरूमला आज सकाळी सात वाजेच्या सुमारास भीषण आग लागली असून ही आग छतावरती लावलेल्या सोलर पॅनलच्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याने शोरूमचे मालक अशोक बेदमुथा यांनी सांगितले. ही आग सकाळी सात वाजता लागली असता ती आग वाढत गेल्याने सोलर पॅनलच्या खाली असलेले अकाउंट विभाग, ॲक्सेसरीज विभाग हे आगीत जळून खाक झाले. त्यामुळे जवळपास करोडाचे नुकसान झाले असल्याचे शोरूमचे मालक अशोक बेदमुथा यांनी सांगितले आहे. आतापर्यंत अग्निशमन विभागातर्फे आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असून आग आटोक्यात आणली असून बारा बंब आग विझवण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विठ्ठल मंदिर परिसर हे महाराष्ट्रासह भारतातील भाविकांचे आराध्य दैवत आहे. त्यामुळे येथील सुरक्षा देखील नेहमीच तगडी असते. विठ्ठल मंदिराकडे येणाऱ्या वाहनांची देखील चौकशी करूनच मंदिर परिसरामध्ये वाहने सोडली जातात. मात्र सध्या चोर मार्गाने पोलिसांना चकवा देत अनेक वाहने मंदिर परिसरात जाऊन पोहोचत आहे. गांधी रोडवरील एका रस्त्याच्या माध्यमातून वाहने थेट मंदिर परिसरापर्यंत जात आहे. त्याकडे ना पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन, इतर सर्व सुरक्षा यंत्रणांचे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे मंदिर परिसरात चोर मार्गाने येणाऱ्या वाहनांवर अंकुश नक्की कोण ठेवणार? या वाहनांची सुरक्षेच्या कारणास्तव चौकशी होणार का? याबाबत आता सवाल उपस्थित होत आहे.
एच एम पी व्हीच्या संसर्ग पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. जिल्ह्यातील सर्व आरोग्य केंद्रांना दक्ष राहण्याच्या सूचना जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आल्या आहेत. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी पत्रकार परिषद घेत बोलताना आवाहन केले की नागरिकांनी कोणत्याही प्रकारे घाबरून न जाताच खबरदारी घ्यावी. तसेच हा विषाणू कोरोनाप्रमाणे धोकादायक नाही, मात्र नागरिकांनी सावधगिरी बाळगावी. महाडमध्ये शासकीय आरोग्य सेवेच्या निषेधार्थ नागरिकांनी मोर्चा काढलाय. यावेळी शासकीय आरोग्य सेवेच्या निष्क्रियतेवर महाडकरांनी हल्लाबोल केला. शुक्रवारी मुंबई गोवा महामार्गावर वीरजवळ एका अपघातात महाडमधील चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या अपघातातील नागरिकांना महाडमधील शासकीय आरोग्य दवाखाना असलेल्या ट्रोमा केअर रुग्णालयात योग्य उपचार पद्धती न मिळाल्याने मृत्यू झाल्याचा ठपका नागरिकांनी आरोग्य यंत्रणेवर लावला आहे. याचाच निषेध नोंदवण्यासाठी महाड येथील हजारो नागरिकांनी मोर्चा काढत सरकारी आरोग्य यंत्रणे संदर्भात निदर्शने केली. शिवसेना ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर मतदानाविरोधात तसेच ईव्हीएम मशीन मतदार यादी फेरफार केल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून हायकोर्टात धाव घेण्यात येणार असल्याची माहिती आहे. यात मविआतील काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, रमेश बागवे, मनोहर मढवी, नरेश मनेरा यांच्याकडून निवडणुकीविरोधात याचिका दाखल करणार आहे. तर दुसरीकडे राज्यात मुंबईमध्ये अडोतीस, औरंगाबादमध्ये सतरा तर नागपुरात बारा केसेस दाखल करण्यात आल्या असून आणखी जवळपास शंभर केसेस दाखल होणार असल्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षापासून अनेक इंग्रजी माध्यमांच्या तसेच विविध बोर्डाच्या शाळांकडून मराठी भाषा शिकवण्यास टाळाटाळ केली जात होती. तसेच नव्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये मराठी हा विषय पर्यायी करण्यात आला असल्याची चर्चा रंगली होती. आता शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मराठी अनिवार्यच अशी भूमिका घेतली आहे. शालेय शिक्षण विभागाने आज शासन आदेश जारी केले आहेत. त्यानुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठी शिकवणं बंधनकारक करण्यात येणार आहे, अशी माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.